ब्रह्मपुरीत गटार लाईन प्रकल्पासाठीच्या 127 कोटी रुपयांच्या टेंडर प्रक्रियेत बनावट दस्तऐवजांचा वापर करून शासनाची मोठी आर्थिक फसवणूक झाल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणात विशिष्ट कंत्राटदाराने बनावट दस्तावेज तयार करून आणि ब्रह्मपुरीतील नागरिकांना प्रतिनिधी असल्याचे दाखवून टेंडर अपलोड केल्याचा आरोप नगर परिषदेचे माजी आरोग्य सभापती ॲडव्होकेट दीपक शुक्ला यांनी केलाय. टेंडर प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव दिसून आला असून बनावट दस्तऐवजांच्या आधारे एकाच कंपनीला टेंडर देण्याची सेटिंग केल्याचे उघडकीस आले. वेगवेगळ्या कंत्राटदारांनी टेंडर भरल्याचे भासवून एका व्यक्तीनेच सर्व टेंडर भरल्याचे उघड झाले. बनावट दस्तावेज तयार करून दिशाभूल करणे, खोटे शपथपत्र सादर करणे आणि मुद्रकांचा गैरवापर करणे या प्रकारावर कठोर कारवाई केली जावी अशी मागणी केली जात आहे. या प्रकरणात प्रशासनाची भूमिकाही संशयास्पद ठरली असून अधिकाऱ्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केली आहे. त्यामुळे त्यांनी टेंडर प्रक्रिया पारदर्शक ठेवण्यासाठी आणि अशा बनावट प्रकरणांना रोखण्यासाठी योग्य ती पावले उचलावीत अशी मागणी होते.
पुरी नगर परिषदेअंतर्गत भूमिगत गटार योजनेचे सध्या काम ब्रह्मपुरीत चालू आहे. या योजनेच्या संदर्भात माजी आरोग्य सभापती ॲडव्होकेट दीपक शुक्ला यांनी तक्रार दाखल केली आहे नुकतीच. आपल्यासोबत शुक्ला साहेब आहेत, काय सांगाल?
ब्रह्मपुरी नगर परिषदेचा 107 कोटीचा भूमिगत गटार योजनेचा कंत्राट काढण्यात आलेला होता. हा कंत्राट जो काढण्यात आलेला होता त्यामध्ये संपूर्ण प्रक्रियेअंती 3 कंत्राटदार यामध्ये आल्याचे भासवण्यात आले व एक गुजरातची NREPC नावाची जी कंपनी आहे त्याला हा कंत्राट काम 107 करोड रुपयाचा बहाल करण्यात आलेला आहे. आता असं आहे की या संदर्भात मी काही दस्तावेज नगरपालिकेकडून प्राप्त केलेले आहेत आणि जेव्हा मी नगरपालिकेकडून हे दस्तावेज प्राप्त केले त्यानंतर मला एकदम आश्चर्याचा धक्का बसला की या कंत्राटामध्ये एक अट होती की ज्या कंपनीला हा कंत्राट घ्यायचा असेल त्यांनी जिओ टॅग करणं आवश्यक आहे. जिओ टॅगचा असा अर्थ आहे की कंपनीनीच ब्रह्मपुरीच्या या कार्यस्थळावर भेट द्यावं आणि भेट देऊन GPS photo काढायचे आहेत आपल्या बिडर लोकांचे आणि तदुपरांत त्यांना एक स्वयंघोषणापत्र द्यायचा होता की त्यांनी हे स्वतःहून हे सगळं काम कार्यस्थळची पाहणी केलेली आहे. परंतु जेव्हा मी बघितलं तर मला असं लक्षात आला की यामध्ये एका कंपनीमध्ये एक ब्रह्मपुरीचा एक सामान्य नागरिक, एक सामान्य श्रमिक आहे नंदू धोटे म्हणून, त्याला गुजरातच्या एका कंपनीचा प्राधिकृत प्रतिनिधी आणि मालक बनवण्यात आलेला आहे. आता आश्चर्याची गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या प्रोजेक्टकरिता हा व्यक्ती ब्रह्मपुरीचा माणूस, ज्याचा या कंपनीशी काही घेणं नाही देणे नाही, हा माणूस कसं काय या कंपनीकरिता जिओ टॅग करू शकतो आणि स्वयंघोषणा पत्र दाखल करू शकतो? ही अत्यंत गंभीर बाब या निमित्ताने मला इथं दिसून आलेली आहे. तदनंतर मी अजून बारकाईने या कागदांकडे बघितलं तर मला लक्षात आलं की या ब्रह्मपुरीच्या माणसांचा स्वयंघोषणापत्र त्या व्यक्तींच्या खोट्या सह्या करून, म्हणजे इथे जे स्वाक्षरी दाखवण्यात आलेली आहे ही संबंधित व्यक्तीची नाही आहे, ज्याचा फोटो या जिओटॅग फोटोमध्ये दिलेला आहे. म्हणजे खोटे दस्तावेज दाखल करणे, खोटी स्वाक्षरी मारणे आणि विशेषतः ह्या तीनही कंपन्यांचे जेव्हा आपण जिओटॅग फोटो बघितले तर त्यामध्ये अत्यंत स्पष्टपणे दिसून येत आहे की 7 सेकंदाच्या कालावधीत 7 ते 8 सेकंदामध्ये तीन वेगवेगळ्या कंपनी आणि त्यांचे बिडर, बोलीदार, मालक, प्रतिनिधी हे कसे काय जिओटॅग फोटो काढू शकतात एकाच दिवशी, एकाच स्थानामध्ये, एकाच कॅमेऱ्यामधून, एकाच ॲपमधून. यावरून हे अत्यंत स्पष्ट आहे दुधासारखा की हा 107 करोड रुपयाचा टेंडर देताना ह्या तीन कंपनीमध्ये साठगाठ झालेली आहे आणि उर्वरित NREPC ज्याला हा कंत्राट मिळालेला आहे त्याच्या व्यतिरिक्त ज्या दोन कंपन्या आहेत त्या सपोर्टिंग कंपन्या आहेत, त्यांनी शासनाशी आणि नगर परिषदशी खोटे दस्तावेज देऊन एक कटकारस्थान करून जादा दराने NREPC गुजरातच्या कंपनीला CSRमध्ये हा टेंडर मिळवून दिलेला आहे. ही बाब फसवेगिरीची आहे, फसवणुकीची आहे, शासनाची फसवणूक आहे, महाराष्ट्र शासनाची फसवणूक आहे, नगरपालिकेची फसवणूक आहे. या माध्यमातून मला असेही लक्षात आलेलं आहे की एक 14 ते 15 कोटी रुपये फायदा झाला असता जर हा कंत्राट बिलोमध्ये बोलला गेला असता तर, परंतु हा पूर्णपणे मॅनेज करून देण्यात आलेला आहे आणि क्रिमिनल कॉन्स्पिरन्सी याच्यामध्ये करून देण्यात आलेली आहे. आणि कुठे ना कुठे जर असा कायदा तोडून आणि हे बेकायदा दस्तावेज लावून खोटे स्वयंघोषणापत्र दाखवून गुजरातच्या कंपनीचे प्रतिनिधी ब्रह्मपुरीच्या मुलांना, एका लेबरला, श्रमिकला जर दाखवण्यात आलेला आहे तर याच्या मागे शासनाच्या विरोधात हे मोठी कॉन्स्पिरन्सी झालेली आहे आणि या माध्यमातून मोठी आर्थिक देवाणघेवाण झाल्याचे नाकारता येऊ शकत नाही.
आपण आता पुढे काय करणार आहे त्या?
हां, आता असं आहे की माझ्या तक्रारीनंतर मुख्याधिकारी नगर परिषद ब्रह्मपुरी ज्या निविदा समितीमध्ये होत्या त्या निविदा समितीमध्ये असलेल्या मुख्याधिकाऱ्यांनी ही NREPC company जिला कंत्राट मिळालेला आहे, त्याच्यानंतर उर्वरित दोन कंपन्या ज्यांनी खोटे दस्तावेज जोडलेले आहेत, खोटे स्वयंघोषणापत्र जोडलेले आहेत, खोटे जिओटॅग फोटो जोडलेले आहेत, यांना नोटीस बजावलेले आहेत आणि यांना 3 दिवसात ब्रह्मपुरीत दाखल होण्यास आणि आपलं स्पष्टीकरण देण्यास सांगितलेले आहेत. त्यामुळे आता ज्यांच्या खोट्या स्वाक्षऱ्या घेतलेल्या आहेत, ज्यांचे खोटे जिओटॅग फोटो घेतलेले आहेत, ज्यांचे खोटे दस्तावेज बनवून हा टेंडर घेण्यात आलेला आहे, त्यांची आणि यांची समक्ष आता चौकशी करण्याचं काम पोलीस प्रशासनाचा, नगरपालिका प्रशासनाचा आणि जिल्हा प्रशासनाचा आहे. जर यांनी यामध्ये कुठली कचुराई केली व प्रॉपर ॲक्शन घेतली नाही तर या संदर्भात मग तो मुंबई उच्च न्यायालय असो, नागपूर खंडपीठ असो, सुप्रीम कोर्ट असो किंवा एन्फोर्समेंट डायरेक्टरपर्यंत मी तक्रार करणार आहे. विशेषतः मी सांगतो, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे जे महासंचालक आहेत त्यांच्याकडे सुद्धा हा प्रकरण मी आता सोपवणार आहे. त्यांना आपण ही तक्रार करणार आहोत आणि त्यासाठी ज्या काही कायद्याच्या कृती असतील त्या सर्व आपण ॲक्वायर्ड करणार आहोत. परंतु या प्रकरणात सुमारे 13, 14, 15 करोड रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि या भ्रष्टाचाराबाबत जिल्ह्यातल्या सर्व 6च्या 6 लोकप्रतिनिधींनी आता आवाज उठवणे गरजेचे आहे. एवढाच मी आपल्याला आज या निमित्ताने बोलू शकतो.
परिषदेअंतर्गत भुयारी गटर योजना सध्या कार्यान्वित आहे. त्या योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप दीपक शुक्ला यांनी केला असून त्याबद्दल तक्रारही दाखल केलेली आहे. तर नंदू धोटे नावाच्या माणसाचा सध्या उल्लेख मोठ्या प्रमाणात सध्या चालू आहे. तर जयंती सुपर कंपनी गुजरातची एक कंपनी आहे, त्याचे काही अधिकृत प्रतिनिधी आहेत की नाही ते आपल्यासोबत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. नंदू धोटे नावाचा एक व्यक्ती आहे आपल्यासोबत. काय सांगशील, तुझा गुजरातच्या कंपनीशी काही संबंध आहे?
नाही, नाही.
आपल्याकडे ह्या कंपनीनं ह्या स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत, तर तुझा फोटो काढलेला होता, तुझ्याकडून फोटो जाणून घेतला का? हा फोटो तुझा आहे?
हो, माझा फोटो आहे तो.
हां, फोटो आहे. कुठं काढलेला होता?
हा चांदगाव रोड आणि कुर्जा स्मशानभूमी रोडकडे काढला होता.
या ठिकाणी ही एक स्वाक्षरी मारलेली आहे. हां, ही नंदू आपली स्वाक्षरी आहे ही.
नाही ना, नाही.
तर आपण नंदूकडून जाणून घेणार आहे, तो कोणत्याही प्रतिनिधी नाही त्या कंपनीशी, त्याचा काही संबंध नाही गुजरातचा, असं त्याचं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी जे स्वाक्षरी केली आहे ती पण ही माझी नसल्याचा त्यांनी आरोप फेटाळलेला आहे. तर दीपक शुक्ला साहेबांनी या ठिकाणी तक्रार केलेली आहे, त्याच्यात नंदू तुझा काही हस्तक्षेप आहे किंवा नाही?
नाही.
याचा कोणताही हस्तक्षेप नसल्याचा या ठिकाणी नंदू सांगतो. धन्यवाद.
Vinod Donadkar, Star Maharashtra news, Brahmapuri.